महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ तिसरा अधिवेशन पाचोरा येथील स्वामी समर्थ मंगल कार्यालयात आमदार किशोर आप्पा पाटील, डॉक्टर विश्वासराव आरोटे, परवीन सपकाळे राज्य कार्याध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न. या कार्यक्रमाचे आयोजक खानदेश अध्यक्ष किशोरभाऊ रायसाडका, विनोद कोळी, खानदेश प्रसिद्ध प्रमुख संघटनेचे संजय भोकरे संघटक यांच्या मार्गदर्शनाखाली व संस्थेचे प्रदेशाध्यक्ष वसंतराव मुंडे यांच्या आदेशाने महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ तिसरा अधिवेशन दोन हजार चोवीस पाचोरा येथील दिनांक एकोणतीस वार गुरुवार रोजी आमदार किशोर आप्पा पाटील, डॉक्टर विश्वासराव आरोटे, राज्य कार्याध्यक्ष परवीन सपकाळे, खानदेश अध्यक्ष किशोर पाचोरा, तालुका अध्यक्ष प्रवीण ब्राह्मणे, भुवनेश्वर दुसाने, विभागीय अध्यक्ष बाबा येवले, ज्येष्ठ पत्रकार राजेश सुतार पत्रकार, तसेच मध्य प्रदेश होऊन आलेले अनिल महाजन, नवीन सभासद झालेले क्राईम न्यूज चॅनलचे संपादक साहेबराव बागुल, क्राईम मुह वार्ताचे सहसंपादक विशाल बागुल, विठ्ठल मराठी धुळ्याहून आलेले राजपूत सर, लोकमतचे पत्रकार पारोळ्याचे बाळू पाटील संपादक, तसेच धुळे, नंदुरबार, जळगाव जिल्ह्यातील व प्रदेश कार्यकारिणीचे पत्रकार यांना सन्मानित करण्यात आलं. तसेच सर्व पत्रकारांना घड्याळ, टी शर्ट व पत्रकारांच्या मागणीचा प्रस्ताव डॉक्टर विश्वासराव आरोटे यांनी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्याकडे दिल्यानंतर चोवीस मागण्यांपैकी वीस मागण्या लवकरात लवकर पूर्ण होतील. तसेच खानदेशमधून प्रवीण सपकाळे यांनी पत्रकारांच्या भावना, पत्रकाराने होत अस पत्रकारांवर होत असलेल्या अन्याय, अत्याचार आणि पत्रकारांसाठी ॲक्रिटेशन कार्ड असे मिळते या संघटनांद्वारे हे सिद्ध केले. याचवेळी माजी विभागीय अध्यक्ष स्वर्गीय प्रमोद सोनवणे यांना भावपूर्ण श्रद्धांजली देऊन त्यांच्या मुलीला आणि मुलाला आमदार किशोरआप्पा पाटील यांनी एकावन्न हजार रुपये, तर महाराष्ट्र पत्रकार संघाच्या वतीने एकावन्न हजार रुपये मुलीच्या लग्नासाठी, तसेच पत्रकार संघाचा विमामार्फत दहा लक्ष रुपये राज्य प्रदेशाध्यक्ष वसंतराव मुंडे, विश्वासराव आरोटे, परवीन सपकाळे, किशोर रासायनिक, संजय भोकरे साहेब यांच्या प्रयत्नाने स्वर्गीय प्रमोद सोनवणे यांच्या परिवाराला दहा लाख रुपयांचे विमा मिळणार असल्याचं दहा दिवसात असे या अधिवेशनामध्ये प्रवीण सपकाळे, किशोर रासायनिक यांनी आपल्या संघटनेच्या वतीने सोनवणे परिवाराच्या दुःखात पत्रकार संघ कायमस्वरूपी राहील असे देखील आश्वस्त केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.